बातमी ती म्हणजे स्वारगेटच्या एसटी वर्कशॉपमधील वीस ते पंचवीस झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. तर स्वारगेट येथील एसटी वर्कशॉपमधील वीस ते पंचवीस झाडांची कत्तल करण्यात आलेली असून फक्त झाडांच्या फांद्या तोडण्याची परवानगी देण्यात आलेली होती. तर झाडांच्या फांद्या वाहनांना अडथळा ठरत असल्याचं कारण समोर आलं आणि मशीनच्या साहाय्यानं पंचवीस वर्ष जुन्या झाडांची देखील कत्तल करण्यात आलेली आहे. पुण्यातल्या शंकरशेठ रस्त्यावरील बसच्या जागेत असलेली पंचवीस वर्ष जुनी झाडं तोडण्यात आल्याचं उघड झालंय. ठेकेदारानं या ठिकाणी असलेली तब्बल वीस ते पंचवीस झाडं तोडलेली आहेत. दरम्यान फक्त झाडांच्या फांद्या तोडण्याची परवानगी असताना मुळापासून ही झाडं कापण्यात आलेली असून स्वारगेट येथे हे एसटीचं वर्कशॉप आहे, त्या ठिकाणी व्हॉल्वो गाड्यांच्या दुरुस्ती आणि देखभालीचं कामही केलं जातं. दरम्यान वाढलेल्या झाडांच्या फांद्या वाहनांना अडथळा ठरत होत्या, मात्र ठेकेदाराने मुळासकट ही झाडं तोडल्याचं निदर्शनास आलंय. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता पुण्याहून आपल्यासोबत आहेत. थेट अद्वैतकडे आपण जाणार आहोत. अद्वैत, आपण पाहतोय एकतर फक्त झाडांच्या फांद्या तोडण्याची परवानगी असताना ठेकेदारानं मुळासकटच झाडं उपटून काढलेली आहेत.
मनाली, बरोबर आहे. स्वारगेटवरून हडपसर किंवा सोलापूरकडे जो रस्ता जातो त्याच्यावरती हे एस टीचं वर्कशॉप आहे. मोठं वर्कशॉप आहे. जर आपण बघितलं तर बऱ्यापैकी विस्तीर्ण वर्कशॉप आहे आणि इथं सगळ्या वोल्वो गाड्यांची दुरुस्ती, देखभाल, धुणं वगैरे हे सगळे प्रकार चालतात. इथं अनेक झाडं आहेत, जुनी आहेत. ती झाडं त्यांच्या ज्या फांद्या आहेत त्या अडथळा ठरतात या सगळ्या वोल्वो निघताना. तर फांद्या तोडायला काय हरकत नाही, परंतु बघा फांद्या तोडण्याच्या नावाखाली ठेकेदारांनी मुळापासूनच झाडं तोडलेली आहेत. आता आपण इथे एक झाड बघतोय, त्याचा फक्त बुंदा जो आहे तो शिल्लक राहिलेला आहे. या ठिकाणी पण बघा मोठ मोठी झाडं जी आहेत ती कशा पद्धतीनं तोडलेली आहेत आणि मशीननी तोडलेली आहेत. हे आणखीन एक झाड बघा, याचा देखील आता केवळ बुंदा राहिलेला आहे. सर्व झाडं दाखवताना शक्य नाही, कारण मी म्हटलं की फार मोठा विस्तीर्ण परिसर आहे. त्यामुळं ठेकेदाराने असं का केलं? केवळ फक्त फांद्या कापण्याचा आदेश असताना त्यांनी झाडांवरतीच का मशीन चालवली आहेत, मोठा प्रश्न आहे. परंतु एस टीचं जे ऑफिस आहे ते सुद्धा अनभिज्ञ आहे, त्यांनाच माहीत नाही आहे का असं केलं. उद्यान निरीक्षक म्हणतायत की परवानगी जी होती ती फक्त झाडांच्या फांद्या कापायला दिली होती. म्हणाले आपण जर बघितलं तर आता इथं अजून एक झाड आहे, त्याची आपल्याला फांदी कापलेली दिसतीये. आता हे ठीक आहे, कारण याला परवानगी जी आहे ती दिली असावी, परंतु झाडांच्या फांद्या अडथळा ठरत असतील तर त्या केवळ न कापता अशा पद्धतीनं झाडं जी आहेत ती कापलेली आहेत. हे स्वारगेट स्वारगेट मार्गावरचं, स्वारगेटच्या परिसरातलं हे वर्कशॉप आहे एस टीचं, ज्याचा आपण आढावा घेत आहोत. अजून एका ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जातो ज्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की कशा पद्धतीनं ही कत्तल जी आहे ती ठेकेदारांनी केलेली आहे. जर आपण बघितलं इथं दूरवर तर बघा, झाडं तोडून मशीननी कशा पद्धतीनं हा सगळा जो लाकूड फाटा आहे तो गोळा करण्यात आलेला आहे. आणि ही सगळी झाडं जी आहेत ती खरं तर वीस पंचवीस वर्ष जुनी आहेत आणि ती कशासाठी कापली? इथं बघा, इथं सुद्धा हे सुद्धा झाड कापण्याचा प्रयत्न जो आहे तो आपल्याला होताना दिसतोय. आणि काय केलेलं आहे, झाडं कापून त्याच्यावरती असा सगळा जो पालापाचोळा आहे तो रचलेला आहे. आणखीन एक ठिकाण आपण बघतोय म्हणाली इथं बघा, या पण झाडाचा फक्त बुंधाच राहिलेला आहे, म्हणजे मुळापासून हे सुद्धा झाड जे आहे ते कापलेलं आहे. त्यामुळं का असं केलेलं आहे याचा हा जो ठेकेदार आहे ह्याच्यावरती काय कारवाई करणार? जर फक्त फांद्या कापायच्या होत्या तर त्याने अशा पद्धतीनं मशीननं जुनी झाडं मुळापासून का कापलीत? आणि याच्यावरती आता एस टी म्हणजे रा राज्य परिवहन महामंडळ काय कारवाई करणार का, उद्यान विभाग जे आहे ते काय कारवाई करणार का, ठेकेदारांनी जे नियमाचं उल्लंघन केलंय ते आता आपल्याला बघायला हवं.
अगदी बरोबर आहे अद्वैत, या सगळ्या घडामोडींचे अपडेट्स जे आहेत ते घेत राहणार आहोत. एसटी महामंडळ जे आहे, प्रशासन जे आहे ते गप्प कसं काय राहिलं, कारण झाडाच्या फांद्या छाटण्याऐवजी मुळासकट झाड उपटण्यात आलेलं आहे. या सगळ्या घडामोडी जाणून घेऊ अद्वैत.